नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे V I P Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच मुलांमध्ये मी एक प्रॉब्लेम पाहिला आहे. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर इंटरव्ह्यूअर सरळ सांगतो की Screen Share करा आणि त्यावेळेस बहुतेक जण गडबडतात. आता कुठे क्लिक करायचं आहे, कुठला ऑप्शन निवडायचा आहे, काय दिसेल काय दिसणार नाही, खूप सारे क्वेश्चन त्या ठिकाणी त्याच्या डोक्यामध्ये असतात. तर त्याचं परफेक्ट सोल्युशन मी आज घेऊन आलो आहे आणि आज आपण प्रॅक्टिकली पाहूयात मीटिंग लिंक कशी क्रिएट करायची, मीटिंग कशी सुरू करायची, Screen Share कशी करायची, स्क्रीन अनशेअर कशी करायची आणि शेवटी मीटिंग एंड कशी करायची. सगळ्या गोष्टींचा सोल्युशन तुम्हाला या ठिकाणी आज भेटणार आहेत. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सगळ्यात आधी आपल्या ठिकाणी क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे Google Meet. तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट लिंक त्या ठिकाणी येईल, तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ठिकाणी तुम्हाला ऑप्शन बघायला भेटतो न्यू मीटिंग. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तीन ऑप्शन त्या ठिकाणी बघायला भेटतात, create a meeting for later, start an instant meeting आणि शेड्यूल इन गुगल कॅलेंडर. तुम्हाला यावरती create a meeting for later यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमच्यासमोर एक लिंक त्या ठिकाणी क्रिएट होईल. इथून तुम्हाला लिंक कॉपी करायची. कॉपी केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी जायचं नवीन टॅबवरती. या ठिकाणी तुम्हाला करायचं कंट्रोल व्ही. कंट्रोल व्ही केल्याने काय होणार, जी लिंक तुम्ही त्या ठिकाणी कॉपी केली होती ती लिंक या ठिकाणी पेस्ट होणार, कंट्रोल व्ही. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एंटरवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मीटिंग जॉईन करायची कशी? मीटिंग जॉईन करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा माईक ऑन ऑन ठेवायचा असेल तर तुम्ही ऑन ठेवू शकता, ऑफ करायचं असेल तर ऑफ करू शकता. तुम्हाला वाटलं तुमचा व्हिडिओ ऑन ठेवायचा आहे तर ऑन ठेवा, ऑफ ठेवायचं असेल तर ऑफ ठेवा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे जॉईन नाव वरती. आता तुमची मीटिंग या ठिकाणी काय झाली, स्टार्ट झाली. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, Screen Share करायची. आता Screen Share करण्यासाठी आता मेन भाग या ठिकाणी प्रेझेंट नाववरती तुम्हाला क्लिक करायचं. या ठिकाणी इथं क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला इथे तीन ऑप्शन त्या ठिकाणी बघायला भेटतात, क्रोम टॅब, विंडो आणि एंटायर स्क्रीन. आता क्रोम टॅब म्हणजे काय, ब्राउझर मधला फक्त एक टॅब दाखवण्यासाठी हा ऑप्शन त्या ठिकाणी बेस्ट आहे. त्या असेल तर आपण या ठिकाणी विंडो नावाचा जे ऑप्शन असेल त्यावरती क्लिक करून यावरती इथं क्लिक करून तुम्हाला शेअर करू शकता. म्हणजे आता या ठिकाणी तुम्ही फक्त काय शेअर करणार, तुमची जी काही Google Meet असणार किंवा जे ब्राउझरचा पार्ट असेल तेवढाच त्या ठिकाणी समोरच्या व्यक्तीला त्या ठिकाणी दिसणार आहे. पण तुम्हाला जर असं वाटलं की या ठिकाणी तुमचा पूर्ण लॅपटॉपचा ॲक्सेस त्या ठिकाणी समोरच्याला दिसला पाहिजे, मग तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये काय करताय या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्याला दिसल्या पाहिजे. जसं की तुम्ही व्ही एस कोड असेल तर व्ही एस कोड दिसला पाहिजे, तुम्ही ब्राउझरवरती असेल तर ब्राउझर दिसला पाहिजे, तुम्ही वर्डमध्ये गेले तर वर्ड दिसला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं एंटायर स्क्रीनवरती. एक तर तुम्हाला एक ऑप्शन बघायला भेटतं. आता Screen Share करण्यासाठी यावरती एकदा क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी शेअरवरती क्लिक करायचं आहे.
आता या ठिकाणी तुमची जी काही स्क्रीन असेल स्क्रीन या ठिकाणी शेअर झाली. आता या ठिकाणी तुम्ही ज्या टॅबवरती जाल, जसं की या ठिकाणी व्ही एस कोड ओपन केलं तर या ठिकाणी तुम्हाला व्ही एस कोडमध्ये त्या ठिकाणी दिसणार. त्या ठिकाणी तुम्ही ज्या टॅबवरती जाणार तो टॅब त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार. आता या ठिकाणी स्क्रीन अनशेअर कशी करायची, मग स्क्रीन अनशेअर करण्यासाठी परत त्या ठिकाणी तुम्हाला इथं क्लिक करायचं. कुठं, जिथं तुम्ही स्क्रीन शेअर केली होती तिथंच त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला स्टॉप प्रेझेंटिंगवरती क्लिक करायचंय. तुमची स्क्रीन त्या ठिकाणी आता अनशेअर झाली, म्हणजे समोरच्याला ॲक्सेस त्या ठिकाणी आता भेटणार नाही. तुम्ही जे काय करता ते समोरच्याला त्या ठिकाणी दिसणार नाही. आणि शेवटी मीटिंग कंप्लीट झाल्यावर तुम्हाला फक्त काय करायचंय, मीटिंग आता लिव्ह करायची. यावरती तुम्हाला इथं रेड कलरचं एक बटन त्या ठिकाणी दिसतंय, लिव्ह कॉल, तुम्हाला फक्त त्यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर तुमची मीटिंग त्या ठिकाणी काय होणार, एंड होणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही Google Meetवर सहजपणे स्क्रीन शेअर करू शकता. आता पुढच्या वेळेस इंटरव्ह्यूमध्ये असा प्रॉब्लेम कधीही होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
तर नक्की V I P Tech Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.